चला बाळांनो, आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ढोबळ्या मिरचीची भाजी बनवून दाखवते. चूल पेटून घेतली, चुलीवर कढई ठेवून घेऊ. मस्त खरपूस रंगावर शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले भाजले, त्याच्यामध्येच एक चमच तीळ भाजून घेऊ. चांगले भाजलेत, खाली काढून घेऊ. शेंगदाण्यावरचे साल काढून घेतले, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. लसूण, मिरची, कोथिंबीर, थोडस मीठ टाकून याचा बारीक कूट बनवून घेऊ. वाटण प्लेटमध्ये काढून घेऊ. लाल तिखट, घरगुती काळा मसाला, थोडीशी हळद. आता याला चांगल्या हाताने मिक्स करून घेऊ. मिरची स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली, आता हिला मधातून कापून घेऊ. मिरचीमध्ये मसाले भरून घेऊ. कढई गरम झाली, फोडणीसाठी तेल टाकून घेऊ. थोडेसे जिरे, कढीपत्ता, एक चिरून घेतलेला कांदा, याला आता चांगलं परतून घेऊ. कांदा चांगला परतला, याच्यामध्ये टमाटर टाकू. याला पण चांगलं परतून घेऊ. कांदा टमाटर चांगलं परतलंय, ढोबळी मिरची टाकू. राहिलेले मसाले याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकू. मिरची शिजण्यासाठी 5 मिनिटं झाकून ठेवू. मस्त मिरची शिजली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली ढोबळी मिरची बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाळांनो, आज मी तुम्हाला भेंडी फ्रायची रेसिपी बनवून दाखवते. मी इथं भेंडी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली. भेंडीला दोन्ही बाजून कापून घेऊ, मधातून पण कापून घेऊ. पूर्ण भेंडी कापून घेतली. चूल पेटून घेतली, चुलीवर पॅन ठेवून घेते. पॅन मध्ये 2 उबळ्या तेल टाकून घेऊ. थोडे जिरे, कढीपत्ता, भेंडी याला चांगलं परतून घेऊ. त्याच्यावर थोडीशी हळद टाकू. भेंडीला चांगलं परतून घेऊ. वरून थोडस मीठ टाकू. भेंडी चांगली परतली, एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच पॅन मध्ये 2 उबळ्या तेल टाकून घेऊ. बारीक चिरून घेतलेला एक कांदा, एक टमाटर, 2-3 हिरवी मिरची, थोडासा खोबऱ्याचा कूट टाकू, लाल तिखट, थोडस मीठ, याला चांगलं मिक्स करून घेऊ. मसाला चांगला परतला, वरून तळून घेतलेली भेंडी टाकू. मस्त मिक्स करून घेऊ. 5 मिनिटं मसाल्यामध्ये भेंडी फ्राय करून घेऊ. छान भेंडी फ्राय झाली, वरून कोथिंबीर टाकू. भेंडी प्लेटमध्ये काढून घेऊ. बाळांनो, भेंडी फ्रायची रेसिपी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.